नाही, मला एवढंच समजतं, मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी एक बघितलं की अंबड तहसील पुढे एक पेंडॉल लागलेला आहे. मी आपल्या सगळ्यांनाही विनंती करतो, मागच्या एक वर्षापासून लागला, 11 महिने झाले असतील आणि ते लोक म्हणजे 11 महिन्यात उन्हाळा पण बघितला, पावसाळा पण बघितला आणि हिवाळा पण बघितला आणि आता पाऊस पण चालू आहे. अशा परिस्थितीत गोरगरीब लोक असे बसून आंदोलन करतायत, उपाशी तपाशी राहतायत, ठिय्या आंदोलन करतायत. उद्देश काय की त्यांनी त्यांच्या अतिशय मेहनतीतून कमवलेल्या पैसे त्यांना वापस मिळावे. काही लोक आता आंदोलनात आणि याच्यामध्ये होते, त्यांनी असं सांगितलं की अक्षरशः ऊसतोड मजूर आहेत, त्यांनी पैसे कमवून लाख 2 लाख रुपये ठेवलेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, गरीब माणसं पण खूप आहेत, काही ऊसाचे शेतकरी पण खूप आहेत किंवा अन्य सुद्धा व्यापारी पण खूप आहेत. माझं म्हणणं आहे, एकंदर हे पैसे त्यांच्या कष्टाचे, हक्काचे, ते त्यांना वापस मिळावेत यासाठीच हे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विरुद्धचं ठेवीदारांचं हे अतिशय मोठा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे. त्यांचा उद्देश त्यांच्या ठेवी वापस मिळाव्या एवढाच महत्त्वाचा उद्देश आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे लोकप्रतिनिधी म्हणून की शेवटी आपण लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना यामध्ये कुठलंही 1% सुद्धा, म्हणजे मी शपथपूर्वक मी लोकांच्या समोर सांगितलं की ईश्वर शपथ ही ना, की कुठलाही काही आमचा राजकारण नाही किंवा वैयक्तिक काही विषय नाही, काही नाही. आमचा विषय की लोकांना खरोखर पैसे त्यांचे वापस मिळावे. या सगळ्याच एकंदर प्रकरणात मला जी माहिती मिळालेली की 15 लोकांचा मृत्यू झालेला आहे, मानसिक त्रस्त आहेत लोक आणि अजून किती लोक मेल्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकार जागा होणार आहे मला काही कळत नाही. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की दोन्ही सरकारची जबाबदारी आहे. ही जी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह असते ती दोन तीन राज्य मिळून असते, त्यामुळं ती रजिस्टर झालेली असते केंद्रातल्या सहकार विभागाकडून. म्हणून मी Central Registrar for Cooperative Mister Jha यांच्याशी प्रदीर्घ फोनवर बोललो. त्यांना सांगितलं की बा असा असा प्रकार घडलेला आहे, याची व्याप्ती ही काही 2-5 कोटीची नाही आहे, ही 37,750 कोटीची आहे. म्हणजे ही आत्तापर्यंत कळलेली माहिती आहे. याच्यामध्ये एकूण जे ठेवीदार आहेत त्यांची संख्या 3,65,000 आहे आणि मराठवाड्यातला बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा हे बरेचसे मोठ्या पद्धतीनं व्यापलेले आहेत. आणि म्हणून यामध्ये माझं एवढंच सांगणं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने सभासद वर्ग आहे, ठेवीदार आहेत, एवढ्या मोठ्या संख्येने अमाऊंट आहे 4,000.